अखेर राहुल सोलापूर नावाच्या टकलू हैवानानं अखेर माफी मागितलेली आहे, परंतु चुकीला माफी नाही. कारण ही नुसती चूक नाही तर हा गुन्हा आहे. कारण महापुरुषांच्या वरती टीका करणं, महापुरुषांची बद्दल चुकीची माहिती देणं, चुकीचा इतिहास सांगणं आणि महापुरुषांची, परिवर्तनवादी महापुरुषांची बदनामी करणं हा गुन्हा आहे, हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. आणि म्हणून आता चुकीला माफी नाही. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या यांच्यावरती चुकीचा इतिहास सांगितला, यांच्याबद्दल बदनामी केली आणि तशाच प्रकारचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती सुद्धा चुकीचं बोलून त्यांची सुद्धा विटंबना केली. आणि म्हणून महापुरुषांच्या वरती विटंबना करणाऱ्या राहुल्या सोलापूरकर नावाच्या टकल्या आव्हानाला आता माफी नाही. तर जरी त्यांनी माफी मागितलं असली तरी चुकीला माफी नाही. कारण आधी शेण खायचं, आधी शेण खायचं आणि पुन्हा माफी मागायची. अरे ही काय ही फॅशन होऊन बसलेले, ही सवय होऊन बसलेलं, फॅशन होऊन बसलेलं आहे. कधी बी तुम्ही महापुरुषावर टीका करणार आणि पुन्हा तुमच्या सोयीनुसार माफी मागणं मोकळं होणार, झाला विषय, असं होणार नाही. कुणी बी उपटसून ब्राह्मणी भट एखादा भटुकडा आहे, कुणी बी ब्राह्मण उपटसून उठेल आणि महापुरुषांच्या वरती अशाच प्रकारची टीका आणि बदनामी करेल, विटंबना करेल आणि पुन्हा माफी मागेल. हे असंच चालायचं का? हे कुठं तर थांबलं पाहिजे. आणि म्हणून आता राहुल सोलापूरकर नावाच्या टकल्या आव्हानाला जरी त्यानं माफी मागितली असली तरी त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणाऱ्या आणि गृहमंत्री असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना मी जाहीर आव्हान या निमित्तानं करतोय की EVMच्या माध्यमातून तुमच्या हाती सत्ता आली म्हणून महाराष्ट्राचे तुम्ही मालक नाही झाला. महापुरुषांच्या नावावरती मतं मागायची, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर नावावरती मतं मागायची, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावावरती मतं मागायची, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावावरती मतं मागायची, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या नावावरती मतं मागायची, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या नावावरती मतं मागायची आणि सत्ता आल्यानंतर पुन्हा त्याच महापुरुषांची बदनामी आणि विटंबना करणाऱ्या अशा भटाकड्या भटुकड्या आणि अशा राहुल सोलापूरकर नावाच्या टकल्या आव्हानाला, अशा लोकांना पाठबळ द्यायचं असं जर असेल तर महाराष्ट्र बुद्ध फुले शिवराय फुले शाहू आंबेडकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा महाराष्ट्र आता हे सहन करणार नाही, हे माफ करणार नाही. आणि तुम्ही जसं मनोहर भिडेला जसं पाठबळ देताय, जाहीर कार्यक्रमात तुम्ही त्याचा सत्कार करताय, त्याशाच प्रकारचं तुम्ही जर राहुल सोलापूरकर नावाच्या टकलू आव्हानाला जर वागणूक दिली, त्याला जर मोकळं सोडलं तर देवेंद्र फडणवीस तुम्हाला महाराष्ट्र फिरता येणार नाही. तुम्हाला महाराष्ट्र इथून पुढचं राजकारण मुश्किल होऊन गेल जाईल, हे ध्यानात घ्या. आणि राहुल सोलापूरकरांना, सोलापूरकर हे नावाच्या त्या टकल्याला कायदेशीर कारवाई करून कठोर सरकारनं त्याच्यावरती कारवाई करत. अहो, त्याच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त लावता कशाला? तो गुन्हेगाराचं संरक्षण करायला पोलीस बंदोबस्त. अरे महापुरुषांची बदनामी करणाऱ्या या राहुल्या टकल्या हैवानाच्या घरा कसलं संरक्षण देताय त्याला तुम्ही? त्याच्या घरासमोर पोलीस बंदोबस्ताला वाढवलाय, कशासाठी वाढवलाय? कसलं संरक्षण? गुन्हेगाराला संरक्षण देता? अरे त्याला ताब्यात घ्या, पोलिसांनी त्याला ताब्यात घ्यावे, त्याच्यावर त्याला अटक करावी, कैद करावी, त्याला जारजोर असे फटके मारावे. कायद्याची ताकद दाखवा जरा. इतके पोलीस प्रशासनाने त्याला संरक्षण देण्यापेक्षा अरे त्याला त्या टकल्याला ताब्यात घ्या, त्याला अटक करा आणि इतके फटके मारा की त्याला ब्रह्मांड आठवलं पाहिजे, त्याला ब्रह्मा आठवला पाहिजे, त्याला ब्रह्मांड आठवलं पाहिजे. आणि तुम्ही जर ही कारवाई नाही झाली तर नाही इलाजानं देशात महाराष्ट्रामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडली तर याला पोलीस प्रशासन, या राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याला जबाबदार असतील. कारण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमसैनिक जर एकत्र येऊन आहे, बहुजन समाजातला बहुजन समाज एकत्र झाला तर पोलीस प्रशासनानं त्याच्यावरती कारवाई नाही केली तर ह्यातील खऱ्या अर्थानं परिवर्तनवादी माणसं त्याला फटके मारल्याशिवाय सोडणार नाही. आणि त्याची जबाबदारी पूर्ण प्रशासनावरती असावी आणि असल्या प्रशासनावरती राहील. आणि म्हणून यानं माफी मागितली असली तर याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. अरे काय बोललाय तो? वेदानुसार ते ब्राह्मण ठरतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं. अरे वेद वाचण्याचा ज्यांना अधिकार नव्हता, वेद ब्राह्मण सोडून, म्हणजे वेद वाचण्याचा, बोलण्याचा, लिहिण्याचा, ऐकण्याचा अधिकार हा ब्राह्मण सोडून इतर ब्राह्मणेतरांना अजिबात नव्हता. वेद ही ब्राह्मणाची संपत्ती, वेद बोलायचं, वेद ही ब्राह्मणाचाच विषय, वेद हा ब्राह्मणाचाच धर्म. आणि म्हणून वेदानुसार वेद ब्राह्मणेतरांना अजिबात अधिकार नव्हता. चुकून एखाद्याच्या वेद जर वेदाचं वाक्य वेद जर ऐकाय मिळालं, त्याला ऐकलं तर त्याच्या कानामध्ये शिष्य वतत होते. कोणी बोललं वाचलं तर त्याची जीभ छाटली जात होती. अशा कठोर अमानवी शिक्षा तुम्ही करत होता वेदाच्या कायद्यानुसार. कसला वेद तुमचा? वेदानुसार बहुजन समाजाला कोणताही अधिकार नव्हता, म्हणून वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्राह्मण ठरतात असं जी तुम्ही जो खोडसाळपणा केलेला आहे, मूर्खपणा, गाढवपणा केलेला आहे, ती शेण खाल्लेला आहे. अरे वेदानुसार बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात नाही, तर वेदानुसार, वेदाच्या कायद्यानुसार वेदानं त्यांना बोलण्याचा, लिहिण्याचा, ऐकण्याचा, वाचण्याचा, जगण्याचा अधिकार नाकारला. त्या ब्राह्मणेतरांना, त्या बहुजन समाजाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून बोलण्याचा, लिहिण्याचा, वाचण्याचा, ऐकण्याचा, जगण्याचा, माणूस म्हणून सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला. म्हणून वेदानुसार डॉक्टर बाबासाहेब ब्राह्मण ठरत नाही, तर अभ्यासानुसार ब्राह्मण ठरत नाही, तर अभ्यासानं, भारतीय संविधानानं, लोकशाहीनुसार माणसांना प्रतिष्ठा देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव ठरतात. वेदानुसार जर ते ब्राह्मण ठर असा जर तुमचा मूर्खपणा असेल तर वेदानं ज्यांना अधिकार नाकारला, वेदानं ज्यांना गुलाम बनवले, त्या बहुजन समाजाला त्या गुलामीतून मुक्त करून मानवी मूल्याचा अधिकार देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विश्वभूषण, वैश्विक प्रणेते आणि महामानव ठरतात. आणि म्हणून अशा प्रकारच्या खोडसाळ वक्त करणाऱ्या या राहुल्यावरती, ह्या टकल्या हैवानावरती कारवाई होईपर्यंत समाजानं आता शांत बसून चालणार नाही. कुणीही ब्राह्मण उपटसून उठेल आणि रोज महापुरुषावरती टीका करत बसेल आणि पुन्हा लगेच माफी मागेल, ही फॅशन होऊन बसली. आता नाही, कारवाई झाली पाहिजे. आणि आता या मुद्द्यावरती मी आलो आहे की आता महाराष्ट्र, आता ब्राह्मणाने या देशात राहूच नाही. ब्राह्मणाने हा महाराष्ट्र आणि हा देश सोडून द्यावा, सोडून जावा. ब्राह्मणांनी महाराष्ट्रात राहण्याचा आता त्यांना नैतिक अधिकार राहिला नाही. ब्राह्मणाला भारतात राहण्याचा आता नैतिक अधिकार नाही. म्हणून त्यांनी महाराष्ट्र आणि भारत देश सोडून जावा. ज्या ठिकाणी ब्राह्मण, ज्या पक्षात ब्राह्मण आहे, जिथं ब्राह्मण आहे तिथं वाटोळच झालेलं आहे बहुजन समाजाचं. हा अनुभव आहे, हा इतिहास आहे, धर्मसंस्कृती आहे. आणि म्हणून आता भटमुक्त महाराष्ट्र, भटमुक्त भारत, भटमुक्त देश हे अभियान चालवावं लागेल. आणि याच्यासाठी आता ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामीतून बाहेर पडण्याकरता बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारानं जागृत होऊन प्रबोधनाची चळवळ वाढवावं लागेल. आणि यासाठी आता आमच्या महापुरुषावरती जर विटंबना करणारा कोणताही भटुकडा ब्राह्मण असेल तर त्या ब्राह्मणाला ह्या महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही. आणि बहुजन समाजानं आता संघटित होणं गरजेचं आहे. भटमुक्त चला तर मग, चला तर मग शिवरायांच्या मावळ्यानो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकानो, बहुजन मेळ्यानो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वारसदारानो, राजमाता अहिल्याबाई होळकरांच्या वारसदारानो, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वारसदारानो, संपूर्ण बहुजन समाजानं आता एकत्र येऊन आता चला तर मग भटमुक्त महाराष्ट्र आणि भटमुक्त भारत करूया.